तर शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यात पीक विमा जमा व्हायला सुरुवात, तेच जिल्हे कोणत्याही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता बघा, गेल्या अनेक दिवसापासून शेतकरी पीक विमा खात्यावर येणार वाट पाहत आहेत. अखेर काही जिल्ह्यात पीक विमा वाटपास सुरुवातसुद्धा झालेली आहे. काही दिवसापूर्वी यवतमाळपासून वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. आता बघा, लातूर, परभणी या जिल्ह्यामध्ये देखील वितरणाला सुरुवात झालेली आहे. यानंतर आता प्रतीक्षेत असलेल्या हिंगोली, नांदेड या ठिकाणी पीक विम्याचे वितरण सुरू झालेले आहे. यात हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये अग्रणी पीक विमा अर्थात पीक विमा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून अधिसूचना करण्यात आल्या होत्या. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर काहीशी रक्कम जमा होत आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, याचबरोबर बीड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या जिल्ह्यातील पीक विमा वितरण सुरू झालेले आहे. यात धाराशिव जिल्ह्यात सहा हजार दोनशे सहा रुपये प्रति हेक्टर प्रमाण या प्रमाणामध्ये हे वितरण सुरू आहे. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे कॅल्क्युलेशन करण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांचे कॅल्क्युलेशन झालेले होते अशा शेतकऱ्याला धुळे जिल्ह्यामधील पीक विम्याचे वितरण सुरू झालेले आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, यानंतर जळगाव जिल्ह्यात अनेक शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत असून अनेक शेतकऱ्याला क्लेम केल्यानंतर अद्याप जे काही कॅल्क्युलेशन अपडेट असलेले दे दाखवित आहे. तसेच आता बघा, नाशिकसह अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकरी देखील प्रतीक्षित आहेत. या शेतकऱ्याला देखील कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू आहे. सोलापूर आणि परभणीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे पॉलिसी रिजेक्ट के केली जात आहेत. यामध्ये बोगस पॉलिसी प्रकार, शिवाय क्षेत्र जास्त दाखवणे, पीक विम्याचे क्षेत्र नसणे, शिवाय महत्त्वाचे कारण म्हणजेच पोट खराबाच्या क्षेत्रावर पीक विमा भरणे. समजा एक गुंठा पोट खराबाच्या क्षेत्रावर पीक विमा भरलेला असेल तरीसुद्धा ती पॉलिसी सरसकट बाद केली जात आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, या दरम्यान उर्वरित जळगावसह इतर जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशनची प्रक्रिया सुरू आहे. या जिल्ह्यामध्ये देखील लवकरात लवकर पीक विमा वाटपास सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. तसेच सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूरसह ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये अतिरिक्त कमी प्रमाणामध्ये पीक विमा मंजूर झालेला असून शेतकऱ्या व्यतिरिक्त क्लेम कॅल्क्युलेशन अद्याप अपडेट दाखवत असल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये जर तुमचा जर तुम्हाला पीक विमा मिळाला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.